नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण चालत चाललेलो आहोत सुरवडी, म्हणजे तरडगावच्या पुढे सुरवडी ते फलटण मुक्कामी माऊलींची पालखी जाणार आहे. आणि तुम्ही बघू शकता वारकरी संप्रदाय. तुम्हाला रस्त्याने जाताना सगळे भाविक लोक दिसतील, वारकरी संप्रदाय. अलोट असा जनसागर. आणि तरडगाव ते फलटण असा पायी प्रवास चालू आहे आणि माऊलींची पालखी फलटणमध्ये मुक्कामी आहे आज शनिवार. आणि पलीकडून वाहनांना रस्ता देण्यात आलेला आहे. अलीकडून वारकरी चालतायत. काही लोक म्हणजे चालून जे लोक दमलेले आहेत ते विसाव्यासाठी थांबलेले आहेत. चहा नाश्ता करण्यासाठी काही लोक थांबलेले आहेत. आणि सकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत आणि सकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत. आम्ही पहाटे पाच वाजल्यापासून चालतोय आणि ठिकठिकाणी थांबत थांबत पालखी आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाते. सूर्योदय होते. आणि एक स्वर्गीय आनंद सोहळा. माऊलींच्या पालखीत चालण्याचा एक वेगळाच आनंद असतो. आणि आमची सुद्धा फर्स्ट टाइम वेळ आहे, पायी चालण्याची पहिलीच वेळ आहे. या बाजूने सुद्धा लोक आहेत. काही काही ठिकाणी दुकानांचे स्टॉल आहेत. अगदी वयस्कर लोकांपासून की तरुण मुलांपर्यंत सगळेच वारीत असतात आणि हा एक वेगळाच आनंद आहे.
आणि माऊलींची पालखी अजून पाठीमागच आहे. पावली माऊलींची पालखी संध्याकाळी मुक्कामापर्यंत येते. वारकरी दोन तीन किलोमीटर पुढंच असतात. तर चला तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.